सुरुवातीला रजनी मॅडम.
आदरणीय व्यासपीठ आणि श्रोतेजन यांना वंदन करून मी कविता सादर करते आहे. ही थोडीशी भक्ती रूपाची अशी कविता आहे. मी राधा मीरा मुरली, मी राधा मीरा मुरली. भावना मनीच्या उमटल्या अंतरी, मनमोगरा फुलतो माझ्या भावनगरी. जीवाशिवाची गाठ पडली भुवरी, आतुरता भेटीची जणू कान्ह्याची बासरी. मंजुळ नाद येतो स्वर्ग लहरी सृष्टीवरी. तुझ पाहता क्षणक्षण रंगले माझ्या उरी, सावळी मूर्त तुझी टिपली नयनीपुरी. गोविंद गोविंद नाम सजले ओठावरी. नामाचे उतरले सुख मनपटलावरी, राधाच भासली जणू माझ्या नभावरी. कान्हा भेटे मजला भक्तीच्या मळ्यावरी, साक्ष दिलीस मजला येता मी भानावरी. नेत्र पाझरती मोदे ओसंडती सौख्य लहरी. अस्तित्व माझे न उरले झाले मुरलीच पुरी. किती आनंद देसी तू देसी साथ जन्म जन्मांतरी, पूजनात रमले तुझी आम्ही मुग्ध मीरेपरी. तुझ संगे चालता रम्य वाटे सृष्टी सारी, भावना मनीच्या उमटल्या अंतरी, मनमोगरा फुलतो माझ्या भावनगरी. धन्यवाद.
माननीय रजनी मॅडम यांचा सन्मान मभा चव्हाण सर यांच्या हस्ते. धन्यवाद.